नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बकासूरचे अकरा तारखेचे नियोजन, त्याचबरोबर काल झालेल्या बिनजोडी पाटगाव मैदानावरील भुंगा आणि मथुर यांच्यामधील झालेली लढत, त्यानंतर राहुलभाई पाटील यांचे बकासूरविषयक काय म्हणणे आहे आणि पैलवान सचिन शेठ वाई यांनी दिलेले प्रतिउत्तर, त्याचबरोबर पेडगाव मैदानावर नवीन काही पैरे ठरलेले आहेत त्याविषयक आणि पेडगाव मैदानाचे संपूर्ण नियोजन कसे असणार आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला बकासूरबद्दल. मित्रांनो, पावसामुळे शिरवळ मैदानही कॅन्सल झालेले आहे, त्यानंतर कोरेगावचे मैदानही कॅन्सल झालेले आहे. कालच्या मैदानावर शिरवळच्या बकासूर येणार होता, परंतु पावसाअभावी एकूण तीन मैदाने होणार होती ती कॅन्सल झालेली आहेत. तर यापुढे बकासूर हा अकरा तारखेच्या कलेडोनच्या मैदानावर आपणास दिसणार आहे. तर मित्रांनो, कलेडोनच्या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख रुपयाचे बक्षीस असणार आहे आणि सर्व एकूण सात बक्षिसे आहेत आणि एक लाखापासून खालोखाल ही दुसरी बक्षिसे असणार आहेत. तर या मैदानावर बकासूर हा शंभर टक्के आपणास अकरा तारखेला दिसणार आहे कलेढोण येथे. आणि बकासूरचा पैरा हा सांगण्यात येत आहे कलेडोनचा सुंदर आणि बकासूर हा अकरा तारखेच्या या कलेडोनच्या मैदानावर धावेल अशी सर्वत्र चर्चा आहे. त्यानंतर काल झालेल्या पाटगाव बिंदोडच्या फाटीवर ज्या काही बिंदोडच्या शर्यती झाल्या तर त्यामध्ये खूप दिवसापासून अपेक्षित शर्यत होती ती म्हणजे मथुर विरुद्ध भुंगा. मथुर विरुद्ध भुंगा ही बिंदोडची शर्यत झालेली आहे आणि यामध्ये मथुरने बाजी मारलेली आहे. मथुर आणि बाजी हे विजयी ठरलेले आहेत आणि भुंगाला हार पत्करावी लागलेली आहे. मथुर आणि भुंगा हे घरचेच बैल असावेत आणि घरचे संबंध आहेत आणि मैत्रीपूर्ण ही शर्यत झाली, परंतु ही शर्यत बऱ्याचशा दिवसापासून अपेक्षित होती. त्यानंतर खिडकाळी येथे जर बिनजोडचे मैदान झाले तर या मैदानावर.
संभाजीनगरचा लखन आणि मुंबई द्वारलीचा हरण्या हे नक्कीच धावणार आहेत. सध्या लखन हा मुंबई भागामध्येच आहे आणि पावसाअभावी काही बिनजोडची मैदाने थांबलेली आहेत, त्यामुळे लखनसुद्धा थांबलेला आहे. आणि जोपर्यंत एकवीस तारखेचे पेडगावचे मैदान होत नाही तोपर्यंत लखन हा कोकणातच असणार आहे. त्यानंतर पेडगावच्या मैदानाला असणार आहे. त्यानंतर आपण पाहूया पैलवान सचिन शेठ वाई म्हणजेच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचे मालक यांनी काय म्हटलेले आहे. तर त्यांनी असे सांगितलेले आहे की सध्या जी महाराष्ट्रामध्ये मोठा लक्ष्या छोटा लक्ष्या अशा नावाने गाडी फॉर्ममध्ये पळत आहे, या गाडीला आम्ही नक्कीच हरवणार आहोत. या गाडीला नक्कीच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा हरवणारच असे सचिन शेठ वाई यांनी सांगितलेले आहे. म्हणजे रायफल बैलाचे मालक यांनी सांगितलेले आहे. मुलाखती दरम्यान हे उत्तर त्यांनी दिलेले आहे. त्यानंतर राहुलभाई पाटील यांनीसुद्धा या मुलाखतीमध्ये आजच्या मुलाखतीमध्ये सांगितलेले आहे की जर बकासूर आमच्या नियोजनामध्ये असला तर महाराष्ट्रामधील कोणतीही गाडी टॉपची असली तिला आम्ही मारू शकतो. आणि मी स्वतःहून फोन करून बकासूरच्या मालकांना सांगितले होते की बकासूर मुंबईला आमच्या नियोजनात पळू द्या, आम्ही महाराष्ट्रातील कोणतीही गाडी मारू शकतो, असे राहुलभाई पाटील यांनी सांगितलेले आहे. आणि बकासूरवर सुद्धा त्यांचे खूप प्रेम आहे असे या मुलाखतीदरम्यान दिसून आले. कारण बकासूर हा त्याची प्रसिद्धी ही वेगळीच आहे हे राहुलभाई पाटील यांनासुद्धा माहीत आहे. बिनजोडमध्ये बकासूर मागे बिनजोडमध्ये थोडा हरला, त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी त्याच्यावर टीका केली. त्याला राहुलभाई पाटील यांनी उत्तर आपल्या शब्दात दिले. मित्रांनो, काल झालेल्या पाडगावच्या मैदानावर मथुरने बाजी मारली आणि विजयी ठरला, त्याबद्दल राहुलभाई पाटील मुलाखत देत होते. तर मथुरला आपण खूप खूप धन्यवाद. त्यानंतर आपण वळूया पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानाकडे. पेडगाव हिंदकेसरी मैदान हे होत आहे. या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाखाचे बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकासाठी सत्तर हजाराचे आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी पन्नास हजार रुपये असणार आहेत, चौथ्यासाठी तीस हजार रुपये आहेत, पाचव्यासाठी वीस आहेत, सहाव्यासाठी अकरा हजार आहेत, तर सातव्यासाठी दहा हजार आहेत. आणि या पेडगावच्या मैदानावर प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये. त्यानंतर बावीस तारखेला आदत बैलगाडा शर्यतसुद्धा या मैदानावर होणार आहे. एकूणच हे मैदान एकवीस तारखेला होत आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहूया की याच मैदानावर म्हणजेच पेडगाव हिंद केसरीच्या मैदानावर काही नवीन पैऱ्यांची चर्चा सध्या चालू आहे. तर ते अशा प्रकारे आहेत. टिटवी आणि सुंदर हा पैरा या मैदानावर असणार आहे. त्यानंतर पेडगावच्या मैदानावर दुसरा पैरा चर्चेमध्ये सध्या आहे, तो म्हणजे भारत आणि महिंब्या हे मैदानावर या पळणार आहेत. त्यानंतर दुसरा पैरा उदयास आलेला पाखऱ्या आणि अर्जुन हा पैरा आहे. पाखऱ्या आणि अर्जुन यांनी बरीचशी मैदाने केलेली आहेत आणि नंबरमध्ये सुद्धा राहिलेले आहेत. त्यानंतरचा पैरा नवीन म्हणजेच उदयास आलेला सप्तहिंद केसरी सुंदर आणि गुरु हे या मैदानावर पळण्याची चर्चा चालू आहे. या अगोदर मी आपणास पैरे सांगितलेले आहेत, जे काही फिक्स झालेले आहेत त्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो, परंतु सध्या तरी फिक्सच म्हणावे लागतील. बकासूर आणि संभाजीनगरचा लखन हा पैरा आहे आणि घरणिकीचा राजा आणि द्वारली मुंबईचा हरण्या हा सुद्धा एक पैरा आहे आणि सर्जा आणि राहुलभाईंचा मथुर, त्यानंतर सुंदर आणि भुंगा हे पैरे मी मागील व्हिडिओमध्ये आपणास सांगितले होते. तर मित्रांनो, पाहूया सर्व अपेक्षित पैरे हे आहेत आणि सर्वांना अपेक्षा लागून आहे ती म्हणजेच पेडगाव हिंदकेसरी मैदानाची. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.